मराठी मालिका विश्वात अनेक मालिका सुपरहिट ठरल्या. या मालिकेच्या कथानकापासून ते कलाकारांच्या भूमिकेपर्यंत प्रत्येक गोष्टी रसिक प्रेक्षकांच्या घराघरात पोचल्या. एवढंच नाही तर बऱ्याच लोकप्रिय मालिकांच्या शीर्षक गीताने प्रेक्षकांना वेड लावले आहे. अजूनही अनेक जुन्या लोकप्रिय मालिकांचे शीर्षक गीत मराठी रसिक प्रेक्षकांच्या ओठावर आहेत. अशीच एक दहा वर्षापूर्वीची मराठी मालिका सुपरहिट झाली होती. या मालिकेने चार वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. याच मालिकेतील जुने फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या मालिकेत झळकणाऱ्या अभिनेत्रीने काही फोटो शेअर करून जुन्या आठवणी ताज्या केल्या आहेत. या व्हायरल फोटोंमध्ये अभिनेता विवेक सांगळे, अभिनेत्री किशोरी अंबिये, अभिनेता विनोद गायकर आणि अभिनेत्री भाग्यश्री गोटे दिसत आहेत. या चारही जणांना पाहून अनेकांनी ही लोकप्रिय मालिका कोणती आहे हे अचूक ओळखलं आहे. Star Pravah वाहिनीवरील दोन हजार बारा साली सुरू झालेली ही मालिका दुसरी तिसरी कोणती नसून देवयानी आहे. देवयानी या मालिकेतील कलाकारांचा हा फोटो आहे. अभिनेत्री भाग्यश्री गोटेने देवयानी या मालिकेतील फोटो शेअर केले आहेत. याचं निमित्त देखील खास आहे. दहा वर्षापूर्वी भाग्यश्री गोटेचा देवयानी या मालिकेतील पहिला भाग सुरू झाला होता. याच निमित्ताने तिने मालिकेतील जुने फोटो शेअर करत खास पोस्ट लिहिली आहे. बरोबर दहा वर्षापूर्वी ही मालिका सुरू झाली होती आणि तेव्हापासूनच माझं आयुष्य पूर्वीसारखं राहिलंच नाही. मला माझी ओळख मिळाली. अजूनही लोक मला देवयानी या व्यक्तिरेखाने ओळखले जाते. माझ्या आयुष्यातील ही व्यक्तिरेखा खूप महत्त्वाची आहे. या मालिकेमुळे मला जे काही शिकायला मिळालं याबद्दल मी नेहमीच खूप आनंदी आहे. देवयानी या मालिकेतील माझा पहिला भाग प्रसारित होऊन आज दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. या दरम्यान भाग्यश्री गोटेच्या पोस्टवर देवयानी मालिकेच्या चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. देवयानी आमची कायम आवडती मालिका राहील. देवयानी मालिकेपासून मी तुमचा चाहता आहे. माझी आवडती मालिका होती. अशा अनेक प्रतिक्रिया चाहत्यांनी या पोस्टवर दिल्या आहेत. तर तुम्ही देवयानी या मालिकेला किती मिस करताय हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.